मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दर महिन्याला आपण जर 10,000 रुपये इन्व्हेस्ट केले तर आपण 15 कोटीपर्यंत शेअर मार्केटमध्ये कसं पोहोचू शकतो ह्याचे डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन लोक आहेत जे फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, नवीन लोकांना सांगतो आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती दररोज शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती मोफत प्रशिक्षण असतं. आपल्या यूट्यूब चॅनलवर शेअर मार्केटचं सेमिनार असतं, त्याच्यामुळे प्रत्येकाने लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या घरातले जे व्यक्ती आहेत जवळचे फॅमिली मेंबर त्यांना देखील आपला हा शेअर मार्केटचा चॅनल त्यांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून त्यांनाही व्हिडिओ पाहता येतील आणि दररोज शेअर मार्केटच्या नवीन नवीन गोष्टी त्यांना शिकता येतील आणि भारतीय शेअर मार्केटसोबत ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करून त्यांना पुढे जाता येईल. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता आपल्याला बऱ्याच लोकांची इच्छा असते की मला शेअर मार्केटमध्ये करोडपती बनायचं आहे, शेअर मार्केटमध्ये मला मोठा पैसा बनवायचा आहे. तर बरेच मिडल क्लास लोक असतात आपले की ज्यांची सॅलरी 20, 25, 30 हजार, 40 हजार, 50 हजार असा टोटल फॅमिलीमध्ये इन्कम असतो आणि असे लोक दर महिन्याला 10,000 रुपये इन्व्हेस्ट करू शकतात. आणि लाँग टर्ममध्ये बघितलं, आता सगळ्यांचं जर आपण पाहिलं तर पेन्शन बंद झालेलं आहे गव्हर्नमेंटचं, बरोबर ना. मग आपल्याला एकदा रिटायरमेंटचा प्लॅन आपल्याला समजा प्रत्येक व्यक्ती एक 30-35 वर्ष करिअर करत असतो, मग एक रिटायर झाल्यानंतर आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये एक कोणाला जुन्या लोकांना 40 लाख 50 लाख मिळत आहेत, अजून काही दिवसानंतर जे लोक रिटायर होतील तर त्यामध्ये महागाई जशी जशी वाढेल तशी तशी त्या अमाऊंटची किंमत खूप कमी होत जाणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल की महागाईपेक्षा जास्त रिटर्न्स मिळणाऱ्या ॲसेटमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. मग महागाई 5-6 टक्क्यांनी वाढते तर आपल्याला 10, 15, 20%, 25% जिथं रिटर्न्स मिळतील अशा ठिकाणी आपल्याला मित्रांनो इन्व्हेस्टमेंट केली तरच आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकतो आणि हेच आपण ह्या आजच्या डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर आता पण 10,000 दरम्यान इन्व्हेस्ट करून जर आपल्याला 15 कोटी, 20 कोटी, 50 कोटीपर्यंत जर पोहोचायचं असेल तर लगेच हे काय 1-2 वर्षामध्ये मित्रांनो शक्य नाही आहे. त्यासाठी आपल्याला तेवढा वेळ देणं सुद्धा गरजेचं आहे आणि इन्व्हेस्टमेंट आपल्याला सातत्यानं करणं गरजेचं आहे. वॉरन बफेटची संपत्ती मित्रांनो 7 लाख कोटीपेक्षा जास्त आहे, पण आज त्यांचं वय वर्ष 91 आहे, पण त्यांनी 11व्या वर्षापासून इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, म्हणजे जवळपास 80 वर्ष ते मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत आणि त्यांना वर्षाला फक्त 14% रिटर्न मिळालेत. किती? 14. तरी जगात श्रीमंत व्यक्ती झाले. आपली निफ्टी सेन्सेक्स मित्रांनो 15-16% रिटर्न असं डोळं झाकून देते. लॉंग टर्ममध्ये जर तुम्ही पाहिलं आपल्या निफ्टीचे सेन्सेक्सचे रिटर्न इन्क्लुडिंग डिव्हिडंड जर पाहिलं तर 15%पेक्षाही जास्त आहेत वर्षाला डोळे झाकून. आलं लक्षामध्ये? तर ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे की आपण ट्रॅडिशनल पद्धतीने फक्त बँकांमध्ये FD करून आपण दरवर्षी गरीब होत चाललेलो आहे. का गरीब होत चाललेलो आहे? कारण महागाई वाढते 6-7% आपल्या इंडियामध्ये, इंटरेस्ट मिळतोय 5 ते 6%, 5% पकडा, कारण त्याच्यात TDS पण कट होतोय. मग आपण काय होतोय -2% हे, कारण जेवढी एक वस्तू 100 रुपयाची पुढच्या वर्षी 107 रुपयाला होणार, बरोबर का? समजा XYZ समजा एक पेन आहे, समजा पेनाची किंमत 100 रुपये होती, पुढच्या वर्षी 107 रुपये होईल कुठल्याही वस्तूची, म्हणजे 7% महागाई वाढली. मग आपण बँकेत किती वाढले आपले? महागाई वाढली 7 रुपयांनी, पण बँकेत वाढले आपले 5 रुपये, म्हणजे आपण गरीब झालो 2 रुपयाने.
येतं लक्षामध्ये तुमच्या? आणि असं आपण काय होतोय, दरवर्षी कंपाऊंडिंगमध्ये गरीब होतोय. कंपाऊंडिंगमध्ये पॉवर ऑफ कंपाऊंडिंग, आईन्स्टाईन म्हणतात कंपाऊंडिंग हे जगातलं आठवं आश्चर्य आहे. ज्याला कंपाऊंडिंग समजलं ना तो खूप श्रीमंत होणार, आणि ज्याला कंपाऊंड समजलं नाही तो हळूहळू इतका कंपाऊंडिंगमध्ये गरीब होणार. आणि लोक खूप प्रेशरमध्ये आहेत. आत्ता लोकांवरती कर्ज होण्याचं कारण हेच आहे, लोक कर्जबाजारी झालेले आहेत, लोक EMI भरून थकलेले आहेत, लोकांना म्हणजे सुचत नाहीये पैसा का पुरत नाहीये, पैसे येत आहेत कुठं गायब होत आहेत. तर मित्रांनो, महागाई, इन्फ्लेशन आणि तुमचं कंपाऊंडिंगमुळे तुम्ही लोकांना पे करताय. कंपाऊंडिंगमध्ये तुम्ही आता कमवत नाहीये सध्या, तुम्ही कंपाऊंडिंगमध्ये लोकांना पे करताय म्हणून तुम्ही गरीब होत चाललेला आहे. ह्याचं बेसिक मूळ फंडामेंटल समजून घ्या, तरच आपण आयुष्यात श्रीमंत होणार आहे. तर लक्षात घ्या, आपण काही लोक क्रेडिट कार्ड यूज करतात. क्रेडिट कार्डला तर 30-30 40-40% कंपाऊंडिंगमध्ये मित्रांनो व्याज जातं, आपल्याला समजत नाही. आपण पर्सनल लोन घेतो 15-15 टक्क्यांनी, विचार करा कंपाऊंडिंगमध्ये 15 टक्क्यांनी आपण रिव्हर्स होत चाललेले आहे. ह्या गोष्टी तुम्हाला भविष्यामध्ये गरीब करत जाणार आहेत. तर आपल्याला ह्याच्या उलटं करायचं आहे. आपल्याला 15%, 20%, 25% कंपाऊंडिंग व्याज नाही भरायचं, आपल्याला कंपाऊंडिंग व्याज कमवायचं आहे, कंपाऊंडिंग प्रॉफिट कमवायचं आहे. आणि हे कमवण्याचं माध्यम म्हणजे इक्विटी, शेअर्स, स्टॉक्स, कंपनीमध्ये मालकी हक्क. आणि ह्याच्यातून मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, पुढे जायचं आहे. मी एकदा व्हिडिओ जो मी जे सांगतोय ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या डोक्यात बसत असतील, व्यवस्थित समजत असतील, तर प्रत्येकाने एकदा हॅप्पी अशी मला कमेंट करायची. चला कमेंट बॉक्समध्ये मी प्रत्येकाच्या कमेंट पाहतोय, एकदा कमेंट बॉक्समध्ये एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाने कमेंट करा. म्हणजे एकदा हॅप्पी असं कमेंट जरी केलं तरी मित्रांनो आपण पॉझिटिव्ह होतो. एका पॉझिटिव्ह एक आपल्या ह्याच्यामध्ये बॉडीमध्ये सगळे एन्झाईम्स क्रिएट होतात, त्याच्यामुळे आपण हॅप्पी असा प्रत्येकाने एकदा कमेंट करावं. येते लक्षामध्ये? तर आपण काय करायचं आहे, कंपाऊंडिंगमध्ये आपल्याला श्रीमंत व्हायचं आहे. कंपाऊंडिंगची एक स्टोरी मी पाठीमागच्याही एका व्हिडिओमध्ये सांगितली होती, परत एकदा सांगतो की कंपाऊंडिंग काय असतं, पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. तर मित्रांनो एक राजा होता आणि तो राजा बुद्धिबळाचा डाव खेळत असतो आणि तिथे एक भिक्षुक येतो आणि तो भिक्षुक ह्याच्यामध्ये म्हणतो, राजाच्या दरबारात येतो की राजा मला तुला काहीतरी हे मागायचं आहे. तर राजा मजेत असतो, खुश चांगल्या मूडमध्ये असतो. तो म्हणतो सांग लवकर तुला काय पाहिजे. तर तो म्हणतो की मला तांदूळ पाहिजे तुझ्याकडनं. तर राजा म्हणतो की त्याच्या सैनिकांना सांगतो की ह्यांना काय पाहिजे ते देऊन टाका रे पटकन, तांदूळ जेवढं लागतं तेवढं देऊन टाका. तर तो भिक्षुक म्हणतो, राजा तुम्ही हे जे खेळताय तुम्ही बुद्धिबळाचा डाव, त्याच्यामध्ये 64 कॉलम असतात बरोबर ना बुद्धिबळाच्या डावामध्ये. ते काय सांगतात, एका पहिल्या कॉलममध्ये एक दाणा ठेवायचा, दुसऱ्या कॉलममध्ये 2 दाणे ठेवायचे, तिसऱ्या कॉलममध्ये 4, चौथ्या कॉलममध्ये 8, बरोबर का नाही, पाचव्या कॉलममध्ये 16. असे दाणे काय करायचे, फक्त डबल डबल करत जायचे, फक्त प्रत्येक कॉलममध्ये डबल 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 करत असं 64 कॉलमपर्यंत मला जेवढ्या 64व्या कॉलममध्ये जेवढे बसतील तेवढं तांदूळ मला हवं आहे. राजा म्हणतो ठीक आहे ठीक आहे, त्यात काय एवढं, सैनिकांना देऊन टाका, यांना जे असतात त्यांना देऊन टाका पटकन. तर ते लोक मोजायला जातात तांदूळ किती होतात आणि असं ते पोते भरत भरत जातात. राजाच्या दरबारातलं पूर्ण धान्य संपून जातं तांदूळ. तो आता राजाने शब्द दिलाय म्हणजे तो राजाचा शब्द म्हणजे त्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे शब्दाला काय किंमत असायची. तर ते मित्र जे राज्य असतात त्यांच्याकडनं तांदूळ मागवतात, तेवढं पुरून सुद्धा ते कमीच पडतं. तर त्याच्यानंतर लक्षात येतं, नंतर डिटेलमध्ये ॲनालिसिस केलं जातं. राज्य दरबारातले जे हुशार लोक असतात ते डिटेलमध्ये ॲनालिसिस करतात आणि ॲनालिसिसमध्ये असं लक्षात येतं की पूर्ण जगभरामध्ये सुद्धा एवढं तांदूळ अवेलेबल नाही आहे जेवढं ह्या 64 कॉलममध्ये डबल डबल केल्यामध्ये, म्हणजे पूर्ण हिमालयसुद्धा बुडू शकतो एवढं धान्य ह्या भिक्षुकाने मागितलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य कसं, ह्या म्हणूनच आईन्स्टाईन काय म्हणतात की कंपाऊंडिंग हे जगातलं आठवं आश्चर्य आहे आणि जो कंपाऊंडिंगमध्ये कमवणार प्रॉफिट तो खूप पुढे जाणार. कंपाऊंडिंगमध्ये प्रॉफिट प्रॉफिट प्रॉफिटवर प्रॉफिट. कंपाऊंडिंग म्हणजे काय, चक्रवाढ व्याज, बरोबर का नाही? पहिल्या वर्षी 100ला जर समजा आपल्याला 20 रुपये मिळाले तर 120 होतात, दुसऱ्या वर्षी 120वर 120% मिळणार आपल्याला, बरोबर? म्हणजे काय 44 म्हणजे 144 होतील, परत 144वर 20%. म्हणजे कंपाऊंडिंगमध्ये ते एवढं पुढं जातं मित्रांनो की आपण विचार करू शकत नाही. कंपाऊंडिंगमध्ये सुरुवातीचे 5 ते 7 वर्ष खूप कमी कमी फरक वाटतो आपल्याला, सिम्पल इंटरेस्ट आणि कंपाऊंडिंग इंटरेस्ट. तर पहिले 5 ते 10 वर्षात खूप कमी फरक असा असा येतो, पण नंतर 7-8 वर्षानंतर सिम्पलची लाईन जर अशी जाते तर कंपाऊंडिंगची लाईनिंग डायरेक्ट अशी वर जाते. का तर ते कंपाऊंडिंग इफेक्ट हा खूप मोठा मिळतो. आता थोडंसं एक्झाम्पलमध्ये सुद्धा आपण पाहूयात. तर सगळ्यांनी कंपाऊंडिंगची पॉवर समजून घेण्यासाठी मित्रांनो एक ॲप डाउनलोड करा प्रत्येकाने. मी सगळ्यांना माझ्या ह्या खूप सगळ्या विद्यार्थ्यांना माझं हे मी ॲप डाउनलोड करायला सांगत असतो की सगळ्यांनी SIP calculator हे एक ॲप आहे, तर SIP calculator हे ॲप डाउनलोड करायचं आहे. मी आता एक माझे स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करतो, म्हणजे तुम्हाला साईडला स्क्रीन रेकॉर्डिंग दिसेल. मी स्क्रीन रेकॉर्डिंग स्टार्ट करतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर SIP calculator नावाचं ॲप आहे मित्रांनो, ऑरेंज कलरचं ॲप आहे हे, ऑरेंज कलरचं ॲप आहे SIP calculator. तर निलेश हार्डे यांचं ॲप आहे ते, खूप सोपं सिम्पल वापरायला आहे, म्हणून मी तुम्हाला ते ॲप सजेस्ट करत आहे. आता SIP calculator ह्या ॲपमध्ये आपण गेलो तर तिथे बघा वरती SIP calculator असं वर्ड लिहिलेलं आहे. आपण क्लिक केलं SIP कॅल्क्युलेटरवरती, बरोबर. आता SIP कॅल्क्युलेटरवरती आपण क्लिक केलं, आपल्याला दर महिन्याला किती इन्व्हेस्टमेंट करायची आहे, 10,000. आपण बघा दर महिन्याला आपण 10,000 इन्व्हेस्ट केले, 10,000 टाकले आपण तिथं, बरोबर. आता टेन्युअर इन इयर्स, आता 10,000 जर आपल्याला 10,000वरती जर आपल्याला डोळे झाकून 35 कोटी जर आपल्याला 15 कोटी जर कमवायचे असतील 10,000 दर महिन्याला आणि डोळे झाकून 15 कोटी रुपये जर कमवायचे असतील तर कमीत कमी 15% आपल्याला इंटरेस्ट इथे आपल्याला 35 वर्षाचा करिअर आपल्याला पकडायचं. टोटल किती वर्षाचा करिअर, तर टेन्युअर इन इयर म्हणजे 35 वर्षाच्या आपल्या टोटल करिअरमध्ये आपल्याला 15% रिटर्न मिळाले असं पकडू आपण. किती टक्के, 15%. जे आपलं सेन्सेक्स निफ्टी ॲव्हरेजमध्ये निफ्टीमधल्या 50 कंपन्या किंवा निफ्टी बीज, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं NIFTY BEES Nifty बीज, निफ्टी बीजचा एक युनिट घेतला की आपले 100, आपले 170, 180, 200 रुपये एका युनिटची किंमत असते. मग ते आपले 200 रुपये पूर्ण निफ्टीच्या 50 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट होतात ॲटोमॅटिक. निफ्टी बीज ही स्क्रिप्ट तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन केलं तुमच्या ॲपमध्ये जाऊन ती काढायची. बघा तर डायरेक्ट निफ्टीच्या 50 कंपन्यांमध्ये आपण आपली इन्व्हेस्ट होते. ते एका समजा तो एक शेअर पकडा निफ्टी बीज हा, तर तो एक शेअर घेतला की निफ्टीच्या 50 कंपन्यांमध्ये आपले तेवढे पैसे इक्वली इन्व्हेस्ट होतात. आलं लक्षामध्ये, जसं त्यांचं वेटेज आहे निफ्टीमध्ये तसं. तर इथे आपण 10 year in rate of return 15%, म्हणजे जे डोळे झाकून सर्वात कमी आपल्या सेन्सेक्स निफ्टीचे रिटर्न दिलेले आहेत ते बघा. तर आपली टोटल अमाऊंट इन्व्हेस्ट होते बघा 42 लाख. आपण 10,000 रुपये 15 वर्ष इन्व्हेस्ट केले तर आपले 15 वर्ष, सॉरी 35 वर्ष आपण इन्व्हेस्ट केले 10,000 रुपये, तर आपली टोटल इन्व्हेस्टमेंट किती होते, आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होते आपली 42 लाख रुपये. आणि आपली मॅच्युरिटी व्हॅल्यू बघा तिथे दिलेली आहे 14,86,06,544, 14,86,06,544 हे आपली काय होते मॅच्युरिटी अमाऊंट होते. लक्षात येते तुमच्या? म्हणजे दर महिन्याला 10,000 जरी आपण इन्व्हेस्ट केले आणि आपण बँक FD करण्याच्या ऐवजी निफ्टी 50चे जरी शेअर्स घेतले, निफ्टी बीज, तरी मित्रांनो आपले टोटल 35 वर्षामध्ये आपण 15 कोटीने रिटायर्ड होऊ शकतो. आणि अजून चांगले जर शेअर्स घेतले आपण निफ्टी 50च्या ऐवजी आपण अजून चांगला थोडासा अभ्यास केला स्टॉकचे फंडामेंटल, लक्षामध्ये. आता तुम्ही विचार करा, तर 20% जर आपल्याला मिळाले, आपण इथं 15च्या ऐवजी 20% करू, तर मी अशा कंपन्या सांगणार आहे की तुम्हाला ज्या मिनिमम 20% रिटर्न देतील. आणि कॅल्क्युलेट केलं बघा, कॅल्क्युलेट केलं 35 वर्षच ठेवलं, फक्त 5% वाढवलं आपण, 15च्या ऐवजी 20% केलं रिटर्न्स, तर त्याची टोटल अमाऊंट होती बघा मित्रांनो, टोटल अमाऊंट किती होती त्याची, टोटल अमाऊंट होती आहे बघा 42 लाख, इन्व्हेस्टमेंट तर सेम राहणार आपली 42 लाख रुपये, तर टोटल अमाऊंट झाली 63,08,34,000. बघा म्हणजे 15 कोटीचे डायरेक्ट किती झाले 63 कोटी, 4 पटीने जास्त पैसा वाढला, फक्त 5% रिटर्न्स वाढले. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग मित्रांनो असं पॉवर आहे, मी तेच म्हटलं की ही तुम्हाला खूप श्रीमंत करणार आहे, पण आपल्याला व्याज पॉवर ऑफ कंपाऊंडिंगनी प्रॉफिट कमवायचं आहे, लोकांना भरायचं नाही, बँकांना, दुसऱ्याला मोठं नाही करायचं, आपण मोठं व्हायचं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने आपलं फायनान्शियल प्लॅनिंग करून घ्या की सर मी की माझा एवढा पगार आहे, मला एवढे इन्कम होतो. जे मोठे श्रीमंत कुटुंबसुद्धा आहेत त्यांनासुद्धा गरीब व्हायला वेळ लागणार नाही. जर मित्रांनो तुम्ही कंपाऊंडिंगची पॉवर जर समजून घेतली नाही तर, तुम्ही जर कंपाऊंडिंगनी पे करत असाल तर, त्याच्यामुळे कंपाऊंडिंगची पॉवर समजणं हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. येते लक्षामध्ये? तर हे कंपाऊंडिंगची पॉवर आपल्याला मित्रांनो समजून घ्यायची आहे. तर हे अशा पद्धतीने प्रत्येकाने हे एकदा ॲप यूज करायला शिका सगळ्यांनी. निलेश हार्डे यांचं SIP calculator हे ॲप आहे, तर लक्षात येते सगळ्यांच्या. स्वतःच्या हाताने ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंट जर करायचं, प्रोफेशनली शिकायचं असेल तर घर बसल्या तुम्ही आपला मास्टर कोर्स करू शकता. Master in trading and investment नावाचा आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे, 3 महिन्याचा कोर्स आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला शेअर मार्केट व्यवस्थित शिकवलं जाईल, स्ट्रॅटेजीज शिकवले जातील, सेटअप शिकवले जातील. ज्यांना कोर्सेसबद्दल क्लासेसबद्दल माहिती घ्यायची आहे, व्हिडिओच्या खाली आपण 1 नंबरला लिंक दिलेली आहे क्लासेसची, तिथे जाऊन तुमचं नाव मोबाईल नंबर भरा, आपली क्लासेसची टीम तुम्हाला कॉल करेल आणि कशा पद्धतीने आपण शिकवतो, त्याचं टाइम टेबल, फी स्ट्रक्चर कसं असेल ते तुम्हाला कॉलवरती समजावून सांगतील. आणि आपल्याला महाराष्ट्रामध्ये मित्रांनो प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला भारती शेअर मार्केटची ब्रांच, भारती शेअर मार्केटची फ्रँचायझी ओपन करायची आहे. येणारे 20 ते 30 वर्ष हे शेअर मार्केटच्या व्यवसायाला खूप जबरदस्त असणार आहेत. ज्या लोकांना बिझनेसमध्ये यायचं आहे, शेअर मार्केटमध्ये मोठं व्हायचं आहे, आपल्या फ्रँचायझी पार्टनर भारती शेअर मार्केटचे मित्रांनो दर महिन्याला 1 लाख, 2 लाख, 5 लाख असा पे आउट काढतायत. तर तुम्हीसुद्धा एक करिअर शेअर मार्केटमध्ये भारती शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपलं काम सुरू करू शकता. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे, शेअर मार्केटचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण 3 नंबरची सेपरेट फ्रँचायझीची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुमचे डिटेल्स भरायचे. सेफ्टी, आपल्या कुटुंबाची सुरक्षा ही आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे प्रत्येक फॅमिलीचा हेल्थ इन्शुरन्स ह्या कुटुंबाचा असलाच पाहिजे. कधी अडचण आली तर हेल्थ इन्शुरन्सवरती आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या झाल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Term Insurance, जो कुटुंबातले जेवढे व्यक्ती कमवत आहेत त्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीचा Term Insurance देखील मित्रांनो खूप गरजेचा आहे. तर त्याचा बेस्ट प्लॅन कुठला आहे टर्मचा आणि हेल्थचा, त्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये 5 नंबरची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन एकदा चेक करा की बेस्ट प्लॅन कुठला आहे. नेक्स्ट कुठल्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे, एकदा प्रत्येकाने आपला टॉपिक मला सांगा सजेस्ट की सर ह्या ह्या टॉपिकवरती नेक्स्ट व्हिडिओ बनवा. आणि आत्ता तुम्ही आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा व्हिडिओ पाहत आहात, प्रत्येकाने एकदा आपला जिल्हा मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे, म्हणजे माझ्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत. आणि तुमचा मोबाईल नंबरही कमेंट बॉक्समध्ये टाकून द्या, म्हणजे आपली टीम तुम्हाला कॉल करेल. काही प्रश्न असतील तर 7057101010 मोबाईल नंबर सेव्ह करा, 7057101010 भारती शेअर मार्केट नावाने हा मोबाईल तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. काही शंका असतील तर त्या नंबरला कॉल करा. तुमचे प्रश्न मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये टाका आणि पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.